तेल टाका पटकन मग मीठ टाका.
पातळ करायची का?
मग कशी आता इळाच पोरग का खाली तुला आलं म्हणून म्हणलं लसूण चवळी ते कोथिंबीर.
मग दिलेच ना चार आणले ना.
पोरीनं केक ठेवला आणि फ्रीज बंद.
नाही नाही, दोन राहिले, दोन आहे.
कोणत्या पोरीनं?
ते अश्विनी ना.
अगं ती बारकी आलती मग चालू नाही का आता?
आता मी मिक्सरला आता करते चालू, मी आत्ता पाहिलं.
नेला नाही बाई.
100 ते मध्ये
बरं.
बरंच लांब आहे ना, इतकं नाही किती लांब आहे. नाही नाही बाबा, तिथं 1000 500च गॅरंटीचा माल असला तर दी, नाही तर 25 आणि 30 हजार पण देत नाही.
आज रविवार आहे, मटण बनवा. बरं,
असं आहे का?
ओके, मटण बनवू का?
बरं,
<coughs> पहिली कमेंट आहे माझी.
सस्तं.
नमस्कार नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात बोला.
तुम्ही फोटो टाकला ना.
स्वागत स्वागत, दंडवत प्रणाम. कुठं बिझी आहे?
हो शेत. हो ना, दराचे पाहिजे सरपंच काय लय गावाला माणसं तरी लय दाम असेल धरीत नाही
लय भारी आहे. काय बळच लय भारी आहे. पाहणं नाही, सवरणं नाही, काहीच नाही. चण्याच्या झाडावर चढवतात आमचे दादा. चवळीच्या शेंगा आहे का? हो, चवळीच्या शेंगा आहे. कसा वास आला?
हम्म?
धूपचा वास आला का?
सामान घ्या बाबा, घ्यायचे असेल.
दुपारच्या ना मग या नाही ना उदबत्ती.
हम्म. मी अच्छा, तुम्ही का? <laughs> मला वाटलं काय. असंच होतं पा, वयामानाने होतं, जाऊ द्या.
गावात
<laughs>
काय
ताई, तुम्ही या भाजीला चवळीची भाजी म्हणता का? आम्ही काय म्हणतो याची वालाची. नाही नाही, वालाची वेगळी असते. तू तनुजा ताई, वालाची वेगळी असते, ही वेगळी असते.
काय बोलायचं?
1 लाख रुपये म्हणजे झालं त्या समोरच्या आपण तरी विकलाय तसंच तो व्हिडिओ टाकला होता बसल्याला, तर तुम्ही पाहिलाच नाही आणखी.
वालाची भाजी वेगळी असते रे भाऊ.
ती आणखी पसंत आलती.
भाऊ नाही, ती बहीण आहे मला वाटतं नारायण दादा.
नाही ना होता चांगलाच पाहिला.
वाल वेगळं असतं खरंच.
पाहिला एवढा स्वस्ता बैल विकत नाही, एक विकत म्हणजे विचार करा तुम्ही.
मग वालाच्या शेंगाला काय म्हणतात? वाल म्हणतात. वालाच्या शेंगाला वालच म्हणतात, चवळीच्या शेंगाला चवळी म्हणतात. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय वसंत दादा, जय ताईसाहेब. कशा आहात? मी छान आहे, तुम्ही कशा आहात? खूप खूप स्वागत आहे तुमचं. त्या भावाला विचारलं हो का? अच्छा, त्यांना विचारलं का? गेले वाटतं ते. आम्ही एकदम बरे आहोत ताई. हो का? थंडी.